Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान मुलांना तुम्ही स्पेलिंग कसं शिकवू शकता. बऱ्याचदा काय होतं की आपण मुलांना शब्द सांगतो किंवा मुलांना रायटिंग करत असताना पेपरमध्ये वगैरे स्पेलिंग आठवत नाही, स्पेलिंग मिस्टेक मुलांच्या होतात. तर लहान मुलांना तुम्ही स्पेलिंग कसं शिकवू शकता, त्यांच्याकडून असं कोणत्या पद्धतीने त्यांच्याकडून स्पेलिंगची प्रॅक्टिस करून घेऊ शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिली स्टेप आहे ते म्हणजे मुलांना एखाद्या स्पेलिंगचा उच्चार करून सांगावं दाखवणं किंवा प्रोनाऊन्सिएशन ज्याला म्हणतो आपण. तर पहिली स्टेप आहे उच्चार. कोणताही शब्द जर तुम्ही मुलांना दिला तर तो शब्द आधी तुम्ही मुलांना वाचून दाखवायचा आहे, त्यानंतर मुलांना तो वाचायला सांगायचा आहे, जेणेकरून मुलांचे स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. जसं की आपण शब्द घेतला सूटकेस, पण आता समजा तुम्ही जर मुलांना म्हणालात की तुला फोनिक्स माहिती आहे, तू फोनिक्स थ्रू शब्द रीड कर, तर मुलं ह्याचा ह्या शब्दाला कसं वाचायचा प्रयत्न करतील की स ई ट कॅ से, स इट कॅसे, या पद्धतीने काही या पद्धतीने मुलं कसंही वाचायचा प्रयत्न करतील. तर मग हे काय आहे, तर हा उच्चार चुकीचा आहे. जसं जर मुलांनी या पद्धतीने फोनिक थ्रू जर सगळे शब्द रीड करायचा प्रयत्न केला तर मुलांना ते कधीच जमणार नाही. किंवा तुम्ही मुलांना सूटकेस हा शब्द लिहायला लावला तर मुलं रायटिंगसुद्धा वेगळ्या पद्धतीने, जसं की सू वेलांटी उकारासाठी ऊ वापरायचा, सूटकेस केस, या पद्धतीने मुलं काही स्पेलिंग लिहू शकतात त्यांच्या अंदाजाने किंवा त्यांना जसं इमॅजिन होते किंवा फोनिक्स थ्रू या पद्धतीने. तर हे दोन्हीही चूक आहे. तर मग तुम्ही काय करायचं आहे, तर मुलांना आधी स्पेलिंग शब्द वाचून दाखवायचा आहे. मुलांना हा शब्द जर मुलांना तुम्ही डायरेक्टली रीड करायला लावला तर मुलांना तो जमणार नाही. म्हणून सगळ्यात आधी मुलांना हा शब्द वाचून दाखवायचा आहे की हा शब्द नेमका काय आहे, याचं प्रोनाऊन्सिएशन काय आहे, याचा योग्य उच्चार काय असला पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप तुम्ही काय करायचं आहे की मुलांना शब्द बघायला लावायचा आहे आणि शब्द लिहायला सांगायचा आहे. जसं की तुम्ही हे झाकून ठेवू शकता, एकदा शब्द मुलांना दाखवू शकता की स्पेलिंग रीड कर आणि ते नंतर तुला स्पेलिंग लिहायचं आहे या पद्धतीने. जर समजा मुलांनी एकदा हे शब्द बघितला, त्यानंतर हा शब्द तुम्ही या पद्धतीने झाकून ठेवला आणि त्याला सांगितलं की आता तू जे स्पेलिंग पाहिलं आहे ते तू लिही. तर आपली ही आहे दुसरी स्टेप की स्पेलिंग लिहायला सांगायचं आहे. एकदा मुलांना दाखवायचं आहे, एकदा दोनदा मुलांना जितकी गरज असेल त्या पद्धतीने मुलांना ते दाखवायचं आणि मुलांना ते लिहायला सांगायचं. तर जर मग मुलांनी आता सूटकेस हा शब्द मुलांना लिहायचा आहे, मुलांनी स्पेलिंग एकदा रीड केलेला आहे, मग समजा मुलांनी या पद्धतीने लिहिलं, या पद्धतीने मुलांनी स्पेलिंग लिहिलं तर मुलांना बरोबर जे स्पेलिंग आहे ते दाखवायचं आहे. आता यामध्ये काय मिसिंग आहे तर I missing झालेला आहे मुलांकडून. मग तुम्ही काय करायचं आहे की मुलांना एकदा बघितल्यानंतर जर मुलांच्या इतकं स्पेलिंग लक्षात राहिलेलं आहे समजा, तर तुम्ही काय करायचं आहे मुलांना कॉलम करून द्यायचे आहेत या पद्धतीने.
आणि मुलांना काय करायचं आहे, तुम्ही योग्य स्पेलिंग काय आहे ते लिहून द्यायचं आहे. जसं की सूटकेस हे स्पेलिंग तुम्ही मुलांना लिहून दिलं, त्यानंतर मुलांना इथं कॉपी करायला सांगायचं आहे. मुलांना हे स्पेलिंग मुलांना चार ते पाच वेळा लिहायला सांगायचं आहे, चार ते पाच वेळा, पाच वेळा कमीत कमी, जेणेकरून त्यांच्या स्पेलिंग लक्षात राहील. आणि फक्त लिहायला सांगायचं नाही तर ते म्हणत म्हणत मुलांना लिहायला सांगायचं आहे की S U I T K A S E. तर या पद्धतीने मुलांना सांगून मुलांना पाच वेळा स्पेलिंग लिहायला सांगायचं. मुलांना जर जास्त गरज असेल तर तुम्ही जास्त वेळासुद्धा सांगू शकता. त्यानंतर तिसरी स्टेप आहे, आता जर मुलांचं स्पेलिंग पाठ होत नाही आहे, म्हणजे हे केल्यानंतर बऱ्यापैकी मुलांचं स्पेलिंग पाठ होतं, पण तरीसुद्धा काय होतं की स्पेलिंग पाठ करत असताना आता S U I T A K S E हे स्पेलिंग मुलांनी पाठ केलेलं आहे सूटकेस, पण कधी कधी मुलांचं ते विसरतं. तर त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे की मुलांना स्पेलिंग पाठ करताना एक रिदम द्यायचा. आता रिदम कसा द्यायचा, आता शब्द आहे मेडिसिन, तर तुम्ही काय करायचं, ह्या शब्दाची फोड करायची. फोड कशी करायची तर M E D I C I N E या पद्धतीने, आणि मुलांना हा रिदम द्यायचा पाठ करायला. या पद्धतीने मुलांना पाठ करायचं. M I M E D I C I N E, M E D I C I N E या पद्धतीने मुलांना स्पेलिंगला रिदम द्यायचा. कोणतंही स्पेलिंग असू द्या, तुम्ही ते विभाजित करायचं, फोडायचं आणि मुलांना रिदम द्यायचा. M I D I C I N E, M E D I C I N E या पद्धतीने. त्यामुळे काय होईल की मुलांचं स्पेलिंग पाठ होय होण्याला सोपं जाईल, मुलांना ते सोपं जाईल. आणखीन एक म्हणजे चौथी स्टेप म्हणजे काय, तर शब्द विभाजित करायचा, शब्द शब्दाची फोड करायची. आता या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहिलेलं आहे की एखादं स्पेलिंग जर आपल्याला पाठ करायचं असेल, खूप मोठे स्पेलिंग असतील आणि आपल्याला जर ते पाठ होत नसतील तर काय करायचं, शब्दांची फोड करायची आणि त्या फोड करून त्या शब्दांना तसं वाचण्याचा प्रयत्न करायचा. जसं की एक्झाम्पल घेऊयात आपण. आता शब्द घेतला आपण रेस्क्यू, शब्द घेतला रेस्क्यू. आता मुलांना हा शब्द सगळा शब्द वाचता येत नाहीये किंवा मुलांना याचं स्पेलिंगसुद्धा लक्षात राहत नाहीये, तर तुम्ही काय करायचं, शब्द फोडायचा. याच्यामध्ये किती साऊंड आलेले आहेत त्यानुसार शब्दाला डिवाइड करायचं. जसं की पहिला साऊंड आहे रेस आणि दुसरा आहे क्यू, रेस क्यू, रेस क्यू. किंवा याला तुम्ही हायलाईटसुद्धा करू शकता. मुलांच्या जर समजा रेस शब्दात शब्द लक्षात राहतोय पण क्यू हे स्पेलिंग लक्षात राहत नाहीये मुलांच्या, तर तुम्ही काय करू शकता, त्याला हायलाईटसुद्धा करू शकता या पद्धतीने. मुलांना जेणेकरून उठावदार ते दिसलं पाहिजे, मुलांच्या लक्षात आलं पाहिजे की हे इथं काहीतरी वेगळं आहे, आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही मुलांकडून स्पेलिंग पाठ करून घेऊ शकता किंवा स्पेलिंग लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो की मुलांना रेस तर लक्षात राहिले पण क्यू यू ई क्यू हा साऊंड मुलांच्या लक्षात येत नाही किंवा मुलं क्यूसाठी क्यू वापरतायत. या पद्धतीने जर मुलं काही मिस्टेक करत असतील तर त्याला हायलाईट करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या पण लक्षात येईल की मुलांना कोणता कोणता स्पेलिंगमधला कोणता पार्ट लक्षात आलेला नाही आहे. जसं की शब्द आहे इंट्रोड्यूस, मोठे मोठे स्पेलिंग ज्यावेळी तुम्ही घेणार आहे त्यावेळी मुलांना या पद्धतीचा वापर करायचा. आता यामध्ये सुद्धा स्लॅश द्यायचा, इंट्रोड्यूस इंट्रोड्यूस या पद्धतीने, आणि मुलांना पाठ करायला सांगायचं आहे इंट्रोड्यूस. या प्रमाणे शब्दाची फोड करायची आणि मुलांना हे शब्द विभाजित करून शब्द हळूहळू शब्दांचे स्पेलिंगसुद्धा लक्षात राहायला मदत होते आणि मुलांना शब्द वाचता सुद्धा याच पद्धतीने येतात. वा या पद्धतीनेच तुम्ही मुलांना रीडिंगसुद्धा करायला शिकवू शकता. याशिवाय आणखीन एक पाचवी स्टेप म्हणजे शब्द लिहिणे. म्हणजे आता समजा मुलांकडून तुम्ही रेस्क्यूचं स्पेलिंग पाठ करून घेतलं या पद्धतीने किंवा इंट्रोड्यूसचं स्पेलिंग पाठ करून घेतलं, पण जर तुम्ही मुलांना त्यानंतर खूप दिवस म्हणजे सात आठ दिवस रेस्क्यूचा हा शब्द सांगितला नाही किंवा इंट्रोड्यूस हा शब्द सांगितला नाही, तर पुन्हा जेव्हा तुम्ही सात आठ दिवसांनी मुलांना हा शब्द सांगाल ना त्यावेळी मुला मुलं पुन्हा स्पेलिंग स्पेलिंग मिस्टेक करणार हे नक्की आहे, कारण मुलं विसरून गेलेले आहेत. म्हणून काय करायचे तर तुम्ही एक स्पेशल नोटबुक करायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मुलांची स्पेलिंग खूपच खराब आहेत, मुलांना गरज आहे, तर एखादी स्पेशल नोटबुक किंवा काही तुम्ही करू शकता आणि त्यात त्या डेली मुलांना तुम्ही जे शब्द घेताय ते फक्त चार ते पाच वेळा रिवाईज करायला सांगायचे. रिव्ह्यू झाला पाहिजे स्पेलिंगचा, शब्द वाचले गेले पाहिजेत, पुन्हा पुन्हा लिहिले गेले पाहिजेत, तरच spelling mistake कमी व्हायला मदत होते. तुम्ही जर फक्त या सगळ्या स्टेप फॉलो केल्या आणि जर तुम्ही स्पेलिंग पुन्हा रिवाईज केले नाहीत मुलांकडून तर मुलं ते पुन्हा विसरून जातात. म्हणून गरज आहे ते म्हणजे की तुम्ही एखादी स्पेशल नोटबुक करायची आहे आणि त्यामध्ये डेली मुलांना जे शब्द तुम्ही दिवसाला तुम्ही चार शब्द शिकवा, पाच शब्द, जशी मुलाची कॅपॅसिटी असेल तसं त्या पद्धतीने, पण मुलांना हे रेग्युलर करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही मुलांकडून डेली पाच पाच वेळा शब्द लिहून घेतले तर मुलांकडून हे स्पेलिंग पुन्हा कधीच विसरले जाणार नाहीत आणि त्यासोबतच त्यांची रीडिंगची सुद्धा प्रॅक्टिस व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना स्पेलिंग शिकवू शकता. उच्चार, स्पेलिंग लिहिणे, स्पेलिंग पाठ करणे आणि त्यानंतर स्पेलिंगची फोड करून स्पेलिंग लक्षात ठेवण्याला मदत होते आणि शब्द लिहिणे. तर हे होते आजचे व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.